महायुती सरकारने मागील वर्षी मुख्यमंत्री ladki bahin yojana सुरू केली आहे. राज्यातील सुमारे 2.5 कोटी महिलांना दर महिन्याला या योजनेअंतर्गत १५०० रुपये दिले जातात. मात्र आता ही रक्कम वाढवून 2100 रुपये केली जाणार आहे. राज्य सरकारने निवडणुकीपूर्वी या योजनेच्या लाभार्थी महिलांना लाभ दिला होता, परंतु आता सरकारने या अर्जांची पडताळणी सुरू केली आहे. ज्या महिला योजनेसाठी पात्र नाहीत अशा महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. राज्य सरकार लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे योजनेच्या लाभाची राशी महिलांच्या खात्यावर जमा करत आहे. मात्र सर्व महिलांना या योजनेचा लाभ देण्यात येणार नसल्याचं सरकारने स्पष्ट केलं आहे. ज्या महिलांना खरोखरच या योजनेतून मिळणाऱ्या पैशांची गरज आहे, ज्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत नाजूक आहे, अशा महिलांसाठीच ही योजना असल्याचे सरकारने स्पष्ट केले आणि त्या दिशेने कार्यवाही करण्यास सुरुवातही केली आहे. तर आता या योजनेचे नियम काय आहेत हे आपण पाहूयात. लाभार्थी महिलांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2,50,000 रुपयाहून अधिक आहे, अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड नसेल अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आयकर भरत असेल तर त्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. घरातील एखादी व्यक्ती शासकीय किंवा केंद्रीय सेवेत असेल तर त्या महिला लाभार्थी ठरू शकत नाही. घरातील एखाद्या व्यक्तीला पेन्शन मिळत असेल तर अशा महिलाही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. ज्या महिला सरकारच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असतील तर त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. घरात ट्रॅक्टर किंवा इतर चारचाकी वाहन असेल तर योजनेचा लाभ मिळणार नाही. कुटुंबातील सदस्य माजी आमदार किंवा खासदार असतील तर या योजनेचा लाभ मिळणार नाही. कुटुंबातील एका महिलेने योजनेचा लाभ मिळत असेल तर दुसऱ्या महिलेला लाभ मिळणार नाही. तर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी तब्बल 2 कोटी 63 लाख महिलांनी अर्ज केला होता. पण या अर्जांची फेरपडताळणी केली तेव्हा 2 कोटी 47 लाख महिलाच योजनेचा लाभ घेण्यास पात्र असल्याचे दिसून आले. म्हणजे सुमारे 16 लाख महिला योजनेचा लाभ घेण्यास अपात्र आहेत. अर्जांची पडताळणी अजून सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे. या फेरपडताळणीत अजून काही महिला बाद होण्याची शक्यता आहे. तसेच सरकारच्या या आवाहनानंतर जवळपास 4,500 महिलांनी स्वतःहून अर्ज माघारी घेतले आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Spreaditला सबस्क्राईब करा.